नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. बाहेर धो धो पाऊस पडलेला आहे, स्वयंपाकाचा सुद्धा कंटाळा आलेला आहे आणि अशाच मस्त वातावरणात आज आपण कमीत कमी वेळेत आणि झटपट होणाऱ्या, अगदी पोट भरेल पण मन भरणार नाही अशा गरमागरम वाफळतं बनवणार आहोत वरण चकुल्या म्हणजेच वरण फळ. तर पाहू शकता, तर ह्या दोन डाळी मी घेतलेल्या आहेत. तर ही घेतलेली आहे मुगाची डाळ आणि ही घेतलेली तुरीची डाळ. आता मी जितकी मुगाची डाळ घेतलेली आहे ना, तर त्याच्या अर्धी घेतलेली आहे तुरीची डाळ. तर बरेच जण मसूर डाळसुद्धा डाळ बनवताना वापरतात, तर मला आवडत नाही म्हणून मी फक्त ह्या दोन डाळीच वापरलेल्या आहे, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ. तर प्रमाण घेताना जेवढी तुम्ही मुगाची डाळ घ्यायची ना, त्याच्या अर्धी तुरीची डाळ घ्यायची, म्हणजे वरण जे आहे ना एकसारखं होतं आणि छान दाटसर होतं आणि खायला पण त्यामुळे छान लागतं. तर चला सगळ्यात अगोदर तर ह्या डाळी ज्या आहे स्वच्छ आता मी काय करूया, एक दोन पाण्याने धुवून घेऊया. आता आपल्याला इथे कुकर लावायचे आहे. जर तुम्हाला मसुराची डाळसुद्धा यामध्ये घातलेली आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण मला आवडत नाही, त्यामुळे मी ह्या दोन डाळी घेतलेल्या आहेत. तर चला आता ह्या डाळी मी दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. आता आपण कुकर लावणार आहे, तर त्याच्या शिजण्यासाठी मी ना डाळीच्या वरती एक पेराभरवरती पाणी टाकलेलं आहे आणि कुकरला काय करणार आहे, त्या कुकरमध्ये खाली अर्धा ग्लासला थोडंसं जास्त पाणी टाकून कुकर लावून घेते आणि डाळ शिजण्यासाठी ना मी 4 शिट्ट्या घेणार आहे, ते पण मीडियम गॅसवरती. आता डाळ तर लावायची होती, म्हटलं चला भातही लावू द्या, मस्त वरण चकुल्या खाऊया आणि त्याच्यात थोडासा वरण भातसुद्धा खाता येईल म्हणून. तर चला आता मी कुकर लावलेला आहे. तर याच्यामध्ये ना मीडियम गॅसवर मी 4 शिट्ट्या घेणार आहे, म्हणजे डाळ छान व्यवस्थित शिजेल. तर पाहू शकता आपण 4 शिट्ट्या घेतल्या ते मीडियम गॅसवर आणि डाळ जी आहे ना ती व्यवस्थित शिजलेली आहे. तर थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे एकसंध आपलं जे वरण आहे चकुल्यांसाठी ते होतं. तर हे बघा, आता हे व्यवस्थित झालेलं आहे, पाहू शकता. तर हे बघा, आता वरण चकुल्या बनवण्यासाठी असं व्यवस्थित डाळ शिजली गेली की खायलाही छान लागतात वरण चकुल्या. आता इथे मी साहित्य काढून घेतलेलं आहे, किसलेलं खोबरं, थोडंसं आलं घेतलेलं आहे किसून, गूळ घेतलेला आहे आणि लसूण सोलून तो ठेचून घेतलेला आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या अशा लांब ना कट करून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. आणि थोडासा कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. तर टोमॅटोसुद्धा मी असा उभा चिरून घेतलेला आहे, तर तुम्ही बारीकसुद्धा चिरून घेऊ शकता, असं काही नाही. तर साहित्य रेडी आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, वरण चकुल्या करण्या अगोदर वरण जे आहे ते फोडणीला द्यायचं आहे. तर मी पातेलं ठेवलं आहे, तर गरम झालं की त्याच्यामध्ये साधारण एक मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी. तुम्ही तुपाचीसुद्धा फोडणी देऊ शकता. आणि 1 चमचा जिरे आणि आता छान आपण चुरचुरीत फोडणी देऊया वरणाला. कढीपत्ता आता फोडणी देताना मात्र गॅस आहे ना तो स्लो ठेवायचा, म्हणजे फोडणी छान बसते. ठेचून घेतलेला लसूण आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतल्या होत्या त्या, किसलेलं खोबरं आणि हा गूळ जो आहे तो आपण सर्वात शेवटी टाकणार आहोत. तर चला आता फोडणी छान करून घेऊया मस्त अशी. जेवढी फोडणी छान बसेल तेवढा वासही छान येतो वरणाला आणि चवीलाही छान लागते. आणि अर्धा चमचा आता आपण टाकूया हळद पावडर आणि थोडीशी मी फोडणीमध्ये कोथिंबीर टाकते. आता हे मिक्स करून घेऊया आणि आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित मिक्स झालं की जी शिजवून घेतलेली डाळ आहे ना मग आपल्याला याच्या पातेल्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर हे बघा आता जेव्हा आपण हे वरण बनवतो ना तर तेव्हा साधारण हे थोडंसं पातळ ठेवायचं, कारण याच्यामध्ये आपण नंतर ना जेव्हा आपण चपातीच्या चकुल्या बनवून टाकतो ना तेव्हा ते काय होतं की शिजताना ती डाळ जी आहे ती अजून घट्टसर होते, त्यामुळे जास्तही घट्ट होऊ नये यासाठी काय करायचं की हे थोडंसं बनवताना साधारण थोडंसं पातळ ठेवायचं. आपण रेग्युलर जे वरण बनवतो त्याच्यापेक्षा थोडं साधारण पातळ. तर चला आता हे वरण बनवून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण टाकून घेऊया टोमॅटो आणि मी जो गूळ घेतला होता तो सुद्धा आता मी याच्यामध्ये गूळ टाकणार आहे. पण त्याआधी आपण टाकूया चवीनुसार मीठ आणि गूळ, म्हणजे वरणाची जी छान गोडसर असे लागतात. तर चला आता हे याला फोडणी दिलेली आहे. आता हे उकळी येण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आता आपण पोळी लाटून घेऊया. आता आपण बघा रेग्युलर चपाती म्हणजे पोळी बनवण्यासाठी जसं गव्हाचं पीठ मळतो ना अगदी त्याचप्रमाणे हे पीठ मळलेलं आहे आणि त्याचा एक मी गोळा घेतला आणि त्याची आता चपातीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. फक्त चपाती आपण पातळ लाटतो तर जेव्हा आपण चकोल्या बनवतो ना तर तेव्हा साधारण थोडंसं काय करायचं आहे, हे जाड ठेवायचं आहे, म्हणजे त्या चकोल्या आहे ना ते खायला छान लागतात. तर चला आता हे आपण कट करून घेऊया. आता कट करताना अगोदर आपण अशा उभ्या रेषा मारूया आणि मग आडव्या करायच्या आहेत. पण आता याला आकार जो आहे ना तो शंकरपाळ्यासारखा देणार आहे मी. तर हे बघा आता आहे ना एक साईड कट करून घेतलेली आहे. तर इथे बघा मी याला शंकरपाळीसारखंच कट करून घेतलेली आहे. म्हणजे बघा चकोल्या बनवायला सुद्धा वेळ लागत नाही, काही नाही, जास्त भांडे पण लागत नाही, काही नाही. कमीत कमी वेळेत आपण ह्या वरण चकोल्या बनवू शकतो. आता याला एक उकळी अशी घ्यायची आहे आपल्या वरणाला. छान अशी खळखळून एक उकळी आली की आपण ज्या बनवलेल्या चकोल्या आहेत त्या आपण याच्यामध्ये सोडणार आहे. तर हे बघा अगदी कमीत कमी वेळेत आणि झटपट, भांडेसुद्धा घासायचा ताण नाही, काही नाही आणि बाकी काही बनवायची गरज नाही. पापड तळा नाही तर लोणचं घ्या सोबत खाण्यासाठी तरीही झालं, किंवा एखादी मिरची घ्या, म्हणजे अगदी गरमागरम घ्या वाफळतं वरणफळ खाल्लं ना मस्त तूप टाकून तर खायला सुंदर अशा लागतात. तर सर्व चकुल्या मी याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. आता हे शिजायला पण जास्त वेळ लागत नाही, कारण वरणाला छान खळखळून एक उकळी आली की 10 मिनिटात ह्या चकुल्या ज्या आहेत ना त्या व्यवस्थित शिजतात. गॅस मीडियम ठेवूया आणि आता हे 10 मिनिटं मी व्यवस्थित शिजवून घेते. पहा किती सुंदर दिसते, अगदी खाल्ल्यानंतर न पोट भरेल पण मन काही भरणार नाही, इतके छान ह्या वरण चकुल्या लागतात. तर पाहू शकता एक 10 मिनिटं झालेली आहे आणि आपले हे वरण चकुल्या तयार झालेले आहेत. आता आमच्याकडे याला वरण चकुल्या म्हणतो, बऱ्याच भागामध्ये याला वरणफळसुद्धा म्हणतात. प्रत्येक भागानुसार याला नावही वेगवेगळं असू शकतं. तर चला आता मस्त हे झालेलं आहे. वरून थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि मी थोडंसं काय केलेलं आहे की साधारण मी पातळ ठेवलेलं आहे. तर तुम्ही 2 चपात्या सुद्धा टाकल्या असत्या तरी चालल्या असत्या, पण मी भातासोबत थोडीशी डाळ पातळ ठेवलेली आहे आणि 4 ते 5 माणसांसाठी एकदम परफेक्ट होतं. तर पाहू शकता मस्त आपल्या गरमागरम वरण चकोल्या तयार आहे. सोबत दही मिरची मी तळलेली आहे आणि लिंबाचं लोणचं आहे. आता खाताना मात्र मस्त याच्यावरती तूप टाका आणि मस्त बाहेर धोधो पाऊस पडत आहे आणि खाण्याचा आनंद घ्या. गरमागरम वरण चकोल्या खायचा आनंद हा पावसाळ्यात काही वेगळाच असतो. तर कुणाकुणाला ह्या वरण चकोल्या आवडतात कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.